नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मिस फायरने आता रायासाठी सुंदर छान असं गाणं गायलेलं असतं आणि डान्सही केलेलं असतो. राया मात्र आता प्रेमाने मिस फायरकडे बघू लागतो. दोघेही आता एकमेकांना समजून घेतात, एकमेकांकडे बघत असतात. आता रायाने मात्र आता मिस फायरसाठी मंडोळे आणलेले असतात आणि त्या स्वतः रायाने मिस फायरच्या कपाळावरती बांधलेले असतात. दोघेही अगदी एकमेकांच्या जवळ आलेले असतात. हे सगळं आता डोकावून हळूच शशिकला आणि निक्की बघत असतात. आता निक्की मात्र खूपच भडकलेली असते, कारण राया आणि मंजिरीचं प्रेम एकत्र येऊ शकत नाही, हे कसं होऊ शकतंय? यामुळे आता निक्की मात्र अशी लाल भडक झालेली असते. तिला काय करावं काय नाही असं झालेलं असतं. तेवढ्यात आता घोरपडे घरी येतो. आता मात्र निक्कीला एवढं टोमॅटोसारखं लाल झालेलं बघून घोरपडे शशिकलाला म्हणू लागतो, शशिकला अगं काय झालं हिला, एवढी का लाल टमाटरसारखी झाली ही, नेमकं काय घडलंय सांगशील का? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, जय तू घरी यायला जरा उशीर केला, तू जर थोडा लवकर आला असता तर तुला पिक्चरचा एक सीन बघायला भेटला असता, खूप भारी सीन होता. तेव्हा जय म्हणू लागतो, ए शशिकला कोड्यात बोलू नको, जे काय असेल ते स्पष्ट सांगून टाक, नेमकं काय झालंय, काय एवढी भडकली ही? तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, सांगते सगळं काही सांगते, हे बघ आत्ता इथे एक मस्त सीन चालू होता, दोन कपल होती, ते दोघे असे एकमेकांसाठी मस्त एकमेकांना समजून घेत गप्पा मारत होती. त्याच वेळेस अचानक लाईट जातात, मग काय दोघेही मस्त मेणबत्ती लावतात आणि एकमेकांना समजून घेतात. राया म्हणत असतो, मिस फायर तुझा भूतकाळ मी सगळा पुसून टाकणार आहे, तू माझं सर्वस्व आहे आणि मी तुझा भविष्यकाळ घडवणार आहे, असे मिस फायरला वचन देत असतो. आणि इकडे मिस फायरही रायाला खूप काही वचनं देत असती. दोघेही त्या अंधारात एकमेकांना वचनं देत असतात, एकमेकांच्या अगदी जवळ आलेले असतात. वा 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 काय मस्त सीन होता तो. एकमेकांचा असा हात हातात घट्ट पकडतात आणि मग काय एकमेकांच्या प्रेमात दोघेही बुडालेले असतात. वा काय भारी मज्जा होती ना ती बघण्यासाठी. खरंच जय तू असायला पाहिजे होतं, कारण राया कसा रोमॅन्टिक दिसत होता, एक नंबर भारी. खरंच मला ना असं रायाकडे बघून खूप भारी वाटलं रे, असं वाटलं असंच रायाकडे बघत राहावं आणि त्याच्या ह्याच प्रेमाच्या गप्पा ऐकत राहावं. खरंच मला खूप आवडलं. आता जयला खूप राग येतो, तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, आणि मग काय या प्रेमात बुडालेल्या कपलने एकमेकांना अशी घट्ट मिठी मारली. वा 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 काय सीन होता तो राया, तेव्हा काय रोमॅन्टिक दिसत होता. त्यावर जय म्हणू लागते, शशिकला तू माझ्यासमोर त्या रायाचं कौतुक करते हे विसरू नको, बाद झालं पुरे झालं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, नाही जय मी कौतुक नाही करते, तुला हे समजावून सांगण्याचा प्रयत्न करते की त्या दोघांमधला बॉन्ड वाढतोय, ते दोघेही एकमेकांची बाजू अगदी छान समजून घेतात आणि त्यांचं नातं घट्ट होतंय, हे तुला लक्षात येतंय का? तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, नाही हा, असं काही होणार नाहीये, ती मंजिरी त्या रायाची नाही होऊ शकत. तेव्हा लगेच शशिकला म्हणू लागते, झाली मनाने तर झालीच आहे, पण आता लवकरात लवकर त्या दोघांचं लग्नही होणार आहे आणि आपण आपण बघत बसलोय, आपण काहीच करत नाहीये. तेव्हा लगेच आता निक्की म्हणू लागते, काकू बासा आता पुरे झालं. खरं तर रायाने हे सगळं माझ्यासाठी करायला हवं होतं, त्या मंजिरीच्या जागेवरती आज मी असायला हवं होते. जे काही राया प्रेमाचे शब्द बोलत होता ना ते माझ्यासाठी पाहिजे होते. हा अधिकार फक्त माझा होता, पण त्या मंजिरीने हा अधिकार माझ्यापासून हिरावून घेतलाय. सोडणार नाही मी त्या मंजिरीला आणि त्या राया आणि मंजिरीचं लग्न होता कामा नये, मी ते होऊच देणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, नाहीच होणार, त्या रायाने माझ्याशी पंगा घेतलाय, मलाही लई त्रास दिलाय, त्यामुळे ती मंजिरी त्या रायाची नाही होऊ शकत आणि ते मी होऊ देणार नाही. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जय, तू असं काय करणार आहे? अरे बोल ना, तुला एवढा राग येतोय का? मग कसं थांबवणार आहे लग्न? अरे आता तर सगळं काही व्यवस्थित चालू झालंय, एकमेकांना समजूनही झालंय, आता काहीच अडथळा नाहीये, त्यामुळे तू कसं थांबवणार आहे? तेव्हा जय म्हणू लागतो, हे बघ मी काही करेन पण लग्न थांबवणार. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय, ते दोघेही आता ॲक्शन मोडवरती आलेत आणि आता आपल्याला ही ॲक्शन मोडवरती यायची गरज आहे, त्यामुळे काहीतरी ॲक्शन घे जय. तेव्हा जय आता विचार करू लागतो आणि म्हणू लागतो, घेणार. हा जय आता ॲक्शन मोडवरती आलाय आणि तो ॲक्शन घेणार म्हणजे घेणार. बघ राया, नाही तुझी वाट लावली आणि तुझं लग्न मोडलं ना तर नावाचा जय घोरपडे नाही, नाही होऊ देणार तुझं हे लगीन. चल शशिकला, असे म्हणत आता लगेच जय घोरपडे आणि शशिकला निक्की सगळेजण आतमध्ये जातात. तर इकडे आता दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. आता मात्र शंतनू दादाने सकाळी सकाळी खूप काही खरेदी करून आणलेलं असतं. तेव्हा हॉलमध्ये येतात शंतनू दादा, रुजिदा, नाना, जीजी सगळेजण या सगळ्यांना आवाज देऊ लागतो. तेव्हा नाना येतात आणि मला लागतो, काय झाले शंतनू? तेव्हा शंतनू लागतो, हे बघा नाना, मी रायासाठी अंगठी आणली, आपल्या मंजूसाठी अंगठी आणली. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, वा दादा एक नंबर भारी हा, खूपच मस्त आहे. तेव्हा लगेच शंतनू लागतो, रुजिदा आणि हे तुझ्यासाठी. आता त्याने प्रत्येकांसाठी कपडे आणलेले असतात. तेव्हा लगेच आता हे सगळं डोकावून जय घोरपडे आणि शशिकला बघत असतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, जय बघ बघ बघतोयस ना, अरे बघ हर्षवायू झाला या लोकांना, अरे आनंदाच्या उकळ्या फुटतायत, अंगठ्या काय आणल्यात, सगळ्यांसाठी कपडे काय आणलेत, बघतोयस ना तू, अजूनही काय ॲक्शन घेणार आहेस की नाही? तेव्हा जय म्हणू लागतो, घेऊ दे, होऊ दे, यांना हर्षवायू झालाय ना, होऊ दे, लवकरात लवकर यांना आता मोठं दुःख होईल. आत्ताची वेळ या रायाची होती, पण इथून पुढची वेळ या जय घोरपडेची असेल, थांब तू. त्याच वेळेस आता राया आलेला असतो. तेव्हा लगेच आता शंतनू दादा म्हणू लागतो, राया आलास तू, बरं झालं, ते मानपानाचं कसं करायचं सांग बरं, तू म्हणशील तसं होऊन जाऊ दे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मानपानाचं?
ते काय असतं दादा? मला काही ठाऊक नाही हे मानपान काय असतं. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, राया अरे नवरदेवाच्या बाजूचे जे लोक असतात ना त्यांचा मानपान करायचा असतो. तेव्हा राया लागतो, नाही नाही दादा, हे सगळं करायची काय बी गरज नाही, आपण एकाच फॅमिलीतले आहोत की नाही, मग हे कशाला. तेवढ्यात लगेच इकडे जय म्हणू लागतो, शशिकला चल आता आपली वेळ सुरू झाली असे म्हणत आता जय लगेच आईच्या रूममध्ये जातो. त्याच वेळेस रुजिदा म्हणू लागते, राया अरे मानपान घ्यावाच लागतो, ती एक रीत असते, तुला घ्यावाच लागेल, आपण सगळं काही अगदी व्यवस्थित करूया. तेवढ्यात घोरपडे लगेच आईला घेऊन हॉलमध्ये येतो आणि म्हणू लागतो, चला चला आपली निघण्याची वेळ झाली आई, चल पटकन. तेव्हा राया म्हणू लागतो, ए घोरपड्या कुठे घेऊन चाललाय आईला, हे बघ कुठे घेऊन जाऊ नको. तेव्हा जय म्हणू लागतो, ए राया हो ना बाजूला, कशाला मध्ये मध्ये करतोय, आम्ही बाहेर चाललोय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, नाही हा, तू आज आईला बाहेर घेऊन जाऊ नको, आज माझा साखरपुडा आहे, आई कुठेही जाणार नाही. तेव्हा जय म्हणू लागतो, ए राया मला आईला मंदिरात घेऊन जायचे, तुझा साखरपुडा आहे ना, मग तू कर की, अशा आम्हाला कशाला थांबवतोय, जा जा तुझं तू आवरून घे, आम्हाला जाऊ दे असे म्हणत आता जयने आईला इकडे गाडीत बसवलेलं असतं. तेव्हा राया म्हणू लागते, घोरपड्या तू आईला घेऊन जाऊ शकत नाही हा, आज माझा साखरपुडा आहे, आई इथेच थांबणार, ती माझी पण आई आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो अरे बापरे तुझी पण आई आहे, पण तिलाही ते वाटायला पाहिजे ना, तुला ती मुलगा मानतच नाही आहे, त्यामुळे ती कशाला थांबेन इकडे, त्यामुळे माझे निर्णय मला घेऊ दे, मी तुला आधीच सांगितलं होतं आईच्या बाबतीत जे काही निर्णय असतील ते मी स्वतः घेणार. तेव्हा राया म्हणू लागतो, हो घोरपडे तूच निर्णय घे, पण आजचा दिवस तरी इथे थांब, नको नेऊ आईला कुठे, हे बघ मी तुला घेऊन जाऊ देणार नाही. तेव्हा जय म्हणू लागते, राया हो बाजूला. आता मंजिरी बाहेर आलेली असते, सगळेजण इकडे बाहेर आलेले असतात, पण आता जय काय ऐकायला तयार नसतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, घोरपड्या मी तुला कुठेही जाऊ देणार नाही, आई आई तू चल खाली, तुला इथे साखरपुड्याला थांबायचंय ना. तेव्हा लगेच रायाची आई म्हणू लागते, नाही किसना किसना मला नाही थांबायचं इकडे, मला घेऊन चल मंदिरात, किसना चल पटकन. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो, ऐकलं आईलाही तुझ्या साखरपुड्याला थांबण्याचा काही इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे तुझा साखरपुडा तू कर, आम्ही जातो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही हं, ती तुझी एकट्याची आई नाही, ती माझी पण आहे, मला तिला इथेच ठेवायचं आहे. त्यावर लगेच मंजिरी म्हणू लागते, जय काय करतोयस तू? तेव्हा जय म्हणू लागते, मंजिरी तू तर मध्ये बोलूच नको, तू एक शब्दही आमच्यात पडायचं नाही हं. त्यावर राया म्हणू लागतो, बोलणार ती, तू आईला कुठेही घेऊन जाऊ शकत नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ए हो बाजूला, ए निक्की तू काय बघत बसली, चल कर गाडी चालू असे म्हणत आता निक्की आणि जय दोघेही आईला घेऊन मंदिराकडे निघालेले असतात. आता राया मात्र, आई थांब, आई असं नको करू गं, थांब ना आई, आज तुझ्या मुलाचा साखरपुडा आहे असे म्हणत राया आता त्या गाडीपाठोपाठ निघालेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी ही धावतच रायाचा पाठलाग करत आता तिकडे निघालेली असते. शंतनू दादा नाना सगळ्यांना मात्र खूप टेन्शन आलेलं असतं, तर इकडे आता घोरपडे मात्र गाडीत बसून मस्त हसत असतो. निक्की गाडी चालवत असते. घोरपडे मात्र मागे डोकावून रायाकडे बघत असतो, कारण पंढरपुरात गावात गाडी आलेली असते. तरीही राया गाडीचा पाठलाग करत आहे आहे करत गाडी पाठोपाठ धावत आलेला असतो. जय मात्र खूपच हसू लागतो. त्याच वेळेस आता मंजिरी येते आणि पटकन रायाला थांबवते. तेव्हा राया रडू लागतो. मिसफायर, माझी आई, मला आई हवी होती ग. मिसफायर घोरपडे आईला घेऊन जातोय, माझ्यापासून दूर घेऊन जातोय. तेव्हा मंजिरी लागते, राया राया तू शांत हो. मंजिरी आता रायाची समजूत काढून त्याला घरी घेऊन येते. तर इकडे आता साखरपुड्याची सगळी काही तयारी झालेली असते. आता राया मस्त अगदी छान कुर्ता घालून तयारही झालेला असतो. पण मात्र त्याला खूप वाईट वाटत असतं, कारण आजच्या या आनंदाच्या क्षणी त्याची आई त्याच्याजवळ नसते ना, त्यामुळे त्याला खरंच खूप दुःख झालेलं असतं. तो रडत असतो, कारण आज तो एकटा पडलेला असतो. त्यावर लगेच आता मंजिरी येते आणि पटकन रायाच्या खांद्यावरती हात ठेवते. आता राया लगेच मिसफायरकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी लागते, राया हे बघ, मी तुझं दुःख समजू शकते, बैस बरं इकडे. आता दोघेही तिथे सोफ्यावरती बसतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया आज तुझ्या आयुष्यातला आनंदाचा क्षण आहे. या आनंदाच्या क्षणी आपले आई वडील आपल्याबरोबर असणं म्हणजे खूप मोठा आनंद असतो. पण राया काय करणार आहे, आजची परिस्थिती वेगळी आहे ना, त्यामुळे तुझी आई इथे थांबली नाही. पण प्लीज राया, तू वाईट वाटून घेऊ नको. अरे तू एकटा नाही आहे, तुझ्या बाजूने खूप सारे लोक आहे. बाहेर तू एवढं मोठं कुटुंब तयार केलं आहे ना, मग राया कशाला काळजी करतोय? हे बघ, तुझी आई इथे असायला पाहिजे होती. जर ती असती तर सगळ्यांना दुप्पट आनंद झाला असता. पण काय करणार आहे आपण, जर हे दुःख धरून जर हे सगळं पार पडणार असणार आहोत तर सगळंच विचित्रच होईल ना राया. त्यामुळे प्लीज राया समजून घे ना. हे बघ, जय घोरपडे आईला घेऊन गेलाय, हे सगळं त्याने मुद्दाम केलं हे आपल्याला माहिती आहे ना. त्यामुळे प्लीज राया, तू दुःख धरून नको ना बसू. हे बघ राया, जेव्हा तुझी आई तुझ्याजवळ नव्हती, ती सापडलेली नव्हती, तेव्हाही तिचे आशीर्वाद तुझ्यासोबत होते की नाही? मग आत्ताही तुझ्यासोबत आहेत तिचे आशीर्वाद, फक्त ती तुला ओळखत नाही आहे एवढंच. पण लवकरात लवकर ती तुला ओळखेल बघ राया, तू काळजी करू नको. आणि ही तुझी मिसफायर आहे की तुझ्यासोबत. हे बघ, जसं तू या मिसफायरला समजून घेतो, तिची साथ देतो, तसंच आज तुझी ही मिसफायरही तुला समजून घेणार आहे. त्यामुळे राया, तुझी फॅमिली तुझी बाहेर वाट बघते, तू टेन्शन नको घेऊ. आणि राया, या तुझ्या मिसफायरने तुझ्याबरोबर सुखदुःख वाटून घ्यायचं ठरवलं आहे, त्यामुळे तुझ्या या दुःखात सुखात सगळीकडे तुझी मिसफायर तुझ्यासोबत असणार आहे. आणि राया, तसंही आता ही मिसफायर तुझी अर्धांगी होणार आहे आणि कधीतरी ती तुझी आई होण्याचाही प्रयत्न करे ना, म्हणजे ती तुझी मैत्रीण होतीच आणि आता तर तुझी अर्धांगिनी पण होणार आहे. आणि राया, लवकरात लवकर मी तुझ्या आईची जागा भरून काढण्याचा प्रयत्न करेल. हो, पण मी तुझी आईसारखी माया नाही करू शकत, आईची जागा नाही घेऊ शकत, पण त्याची पोकळी नक्कीच भरून काढू शकते. तेव्हा राया लगेच मिसफायरकडे बघू लागतो. त्यावर मंजिरी म्हणू लागते, मग राया तू आज आनंदाच्या क्षणात बाहेर येशील ना, आपला साखरपुडा आहे राया, त्यामुळे प्लीज राया, तुझी सगळी फॅमिली वाट बघते, तू एकटा नाही आहे राया, तू वाईट वाटून घेऊ नको, तुझी ही मिस फायर तुझा हात कधी सोडणार नाही, असे म्हणत मंजिरी आता आपला हात असा रायासमोर धरते. तेव्हा राया लागतो, मिस फायर thank you हा, खरंच खूप खूप thank you. पण मिस फायर काल तू माझ्यासाठी गाणं गायलं होतं, पण आज हा राया नाही गाऊ शकत ग, कारण रायाला गाणं गाता येत नाही ना. आता मंजिरी हसू लागते आणि लागते, राया तू गाणं गाऊ पण नको हा, तू जर गाणं गायलं तर मग आपला साखरपुडा होणं शक्य नाही, कठीण आहे बाबा ते, त्यामुळे नको गाऊ. तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, राया चल, तुझी ही मिस फायर आयुष्यभर तुझ्याच बरोबरच असणार आहे, चल पटकन, असे म्हणत दोघेही आता बाहेर आलेले असतात. इकडे गुरुजी आलेले असतात. साखरपुड्याची सगळी काही तयारी झालेली असते. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, चला आता साखरपुड्याचा मुहूर्त जवळ आलाय, चला पटकन दोघांनीही मोठ्यांचे आशीर्वाद घ्या. राया तुझ्या बाजूने कोण कोण आलंय? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही गुरुजी, तसं म्हणजे माझ्या बाजूने कोणीच नाहीये, मी एकटाच आहे. त्यावर लगेच आता डिफिकल्ट डंकी रायाभाऊकडे बघू लागतात. तेव्हा लगेच गुरुजी म्हणू लागतात, जाऊ द्या. त्याच वेळेस आता रुजिदा म्हणू लागते, गुरुजी तुम्ही पटकन विधीला सुरुवात करा की, हे बघा कधी हा साखरपुडा होतोय असं झालंय आम्हाला. तेव्हा शंतनू दादा म्हणू लागतो, हो खरं तर हे सगळं आधीच व्हायला हवं होतं, पण आता लेट झाले ना, ते म्हणतात ना लेट पण थेट, जाऊ द्या चला आता आपण उरकून घेऊया. त्याच वेळेस आता गुरुजी म्हणू लागतात, बरं बरं चला मग आता मोठ्यांचे आशीर्वाद घ्यावेच लागतील, चल राया तुझ्या बाजूने कोणीच नाहीये ना. त्याच वेळेस आता शशिकला आणि घोरपडे तिकडे येतात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, कसं असणार गुरुजी, कोणी कोणी नाहीच आहे ना त्याला, म्हणजे एक आई होती पण तीही त्याच्याबरोबर राहायला तयार नाही आणि एक भाऊ आहे तो याला मानायला तयार नाही आहे. त्यामुळे राया तुझं ना नशीबच खराब आहे, आई नव्हती तेव्हाही तू अनाथ होता, आता ती आली तरीही तू अनाथ आहे. राया शेवटी तुझ्या नशिबात अनाथपणच लिहिलंय रे, तुला कोणीच नाही. रायाला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस आता मंजिरी म्हणू लागते, शशिकला काकू तू कशाला काही बोलतेस ग? तेव्हा शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगं मी तुला नशीबवान समजू की कमनशिबी समजू? अगं बघ ना, तुला सासू नाही, सासरा नाही, दीर नाही, नणंद नाही, कोणीच नाही, मज्जा की सजा म्हणावी याला. खरंच मंजिरी अगं यात ना एक गंमत असते, पण राया ती तुला नाही समजणार. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, पण काकू तू कुठे आणि काय बोलते याचं तुला भान आहे का? हे बघ आम्हाला कोण आहे नाही याची काळजी तू करू नको, तू कशाला आली इकडे? हे बघ ह्या बोलण्याचा विषय इथे काढू नको. त्यावर लगेच शशिकला म्हणू लागते, मंजिरी अगं काय चुकीचं बोलते मी? अगं जे काय बोलते ना ही शशिकला अगदी खरंच बोलत असते. हा तिचं बोलणं जरा तिखट असतं, पण जे काही असतं ते खरं असतं आणि समोरच असतं. त्यामुळे आता मंजिरी विचार कर, अगं भविष्याचा विचार कर, अगं हा राया तुझ्याशी लग्न करतोय, याला मागं पुढे बघायला कोणीच नाही. काय तर म्हणे सगळी गाव माझं फॅमिली असते असं म्हणत असतो, हा माझा तो माझा तो माझा, पण शेवटी सगळं किरायेदारच असल्यासारखं असतं ना, कोणी खरं आपल्या जवळचं नसतं. असं झालं या रायाचं.
त्यामुळे मंजिरी, भविष्यात आता तू या रायाबरोबर लग्न करणार आणि मग जर पुढे जाऊन या रायाला कोणी गोळ्या घातल्या किंवा पोलिसांनी मारलं किंवा एखाद्या गुंडांनी मारलं तर तू काय करणार मंजिरी? आता सगळेजण मात्र या शशिकलाकडे रागानेच बघू लागतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. शशिकला म्हणत असते, मंजिरी अगं बोल ना तू, जर हा राया गेला तुला सोडून तर तू कुणाकडे जाणार? पुन्हा इकडेच आमच्या घरी माहेरी येणार का? अगं कुणाच्या आधारावरती जगणार तू, सांग ना. तेव्हा लगेच आता रायाला मात्र वाईट वाटतं. त्याच वेळेस आता गावातील सरपंच समोर येतात आणि म्हणू लागतात, मी रायाचा बाप आहे. आता आजूबाजूचे सगळे लोक समोर येतात, मी रायाची मावशी आहे, मी बहीण आहे, मी ताई आहे, असे करत करत आता अख्खं पंढरपूर रायाची फॅमिली झालेली असतं. पार पोलीसही आलेले असतात, तेव्हा तेही रायाच्या बाजूने उभे राहिलेले असतात. रायाला मात्र खरंच खूप भारी वाटतं. तेव्हा मंजिरी पुढे येते आणि लागते, काकू अगं राया माणसं जोडायला शिकतो, तुझ्यासारखं माणसं तोडायला नाही शिकत तो. आणि रायाने एवढी समधी माणसं जमवली बघ. आणि हेच पंढरपुरातली माणसं जेव्हा त्याला मदतीची गरज असते ना तेव्हा त्याच्या पाठीशी उभी राहतात. हे पंढरपूर म्हणजे रायाचं एक कुटुंब आहे, कुटुंब. अजून कोणी हवंय का काकू तुला? आता मात्र इथे मंजिरीने शशिकला काकूला सगळ्यांसमोर तिची लायकी दाखवलेली असते. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहिला.